शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवठाण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी यज्ञ अभियानांतर्गत आपण जे शेतकऱ्यांशी काम करतो शेणखत कुजवण्याच्या बाबतीत, तर या ठिकाणी प्रगतशील शेतकरी माझ्यासोबत जे आहेत, तर विलास भाऊ पंढरीनाथ शेळके. तर नमस्कार विलास भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. तर या ठिकाणी विलास भाऊंनी हे यज्ञ अभियानांतर्गत शेणखत कुजवलं. मागच्या वर्षी पण त्यांनी कुजवलं होतं, वेगळ्या पिकांना वापरलं, ह्या वर्षी पण त्यांनी कुजवले. तर विलास भाऊ, मी तुम्हाला विनंती करतो का तुमची थोडक्यात परिचय द्या शेतकऱ्यांना आणि आपण पुढे चर्चा करू.
हं, हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विलास पंढरीनाथ शेळके, मुक्काम पोस्ट देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
तर विलास भाऊ, तुम्ही शेणखत मागच्या वर्षी कुजवलं होतं यज्ञ अभियानात, बरोबर?
हो.
आणि ह्या वर्षी पण तुम्ही कुजवलं.
हं.
तर मला सांगा, तुम्ही शेणखत याच्यापूर्वी वापरत होते, कुजवण्यापूर्वी पण तुम्ही शेणखत वापरत होते, तर त्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
हो, वापरत होतो. त्यामध्ये आता ते आपण पहिले कच्चे शेणखत टाकायचो, उकड्यावरून आणलं का डायरेक्ट वावरात टाकायचो.
हा, बरोबर.
पण मग त्याचे मला तेवढे रिझल्ट येत नव्हते आणि त्यानं वावरात बुरशी वाढायची.
हा,
पण आता हा समस्या तयार व्हायच्या.
म्हणजे समस्या तयार व्हायच्या आणि बुरशी, किडी असेल त्यांना.
हा, आणि ते पाहिजे तेवढं लागू होत नव्हतं मालाला.
बरोबर. हा,
तर मग आता हे कुजवल्यानंतर आहे ना, तिथं कुजवण्याची प्रक्रिया अतिशय उत्तम होते आणि झाडाला लगेच लागू पडते.
बरोबर, बरोबर.
हा, आणि पहिले आम्ही टेलरचे टेलर टाकायचो वावरांमध्ये, टेलर भरला का वावरात पांगून द्यायचो.
म्हणजे उत्पादक.
पण आता तो कन्सेप्ट बंदच केला पाहिजे शेतकऱ्यांनी, मी या मताचा आहे.
हा,
म्हणजे गोण्या भरायच्या आणि तुम्ही एक टेलर शेणखत टाकलं काय आणि या 10 गोण्या टाकल्या काय, रिझल्ट तेवढे छान उत्तम भेटतात.
हा, म्हणजे तुमचा खर्च वाचलाय.
हा, खर्च वाचला आणि शेतीचा पोत पण सुधारणार आहे.
बरोबर. आणि सुधारला.
हा.
आणि तुमचे कष्ट पण कमी झाले, त्या तुलनेमध्ये कष्ट काहीच नाही आणि प्रति एकर जे लागणार आहे ते पण आपल्या कमी प्रमाणात लागणार.
हा, कष्ट कमी होणार. हं. हा, कमी प्रमाणात लागणार आहे.
बरोबर. म्हणजे कष्टातला खर्च कमी झाला आणि वापरायचा प्रति एकरचा तो खर्च कमी झाला.
हा, तो खर्च आणि प्लस पॉईंट आपलं मालाची साईज वाढती आणि म्हणजे माल चांगलेच येतो. कोणत्या मालाला टाका तुम्ही.
बरोबर, बरोबर.
हा.
आता मला सांगा, ही प्रक्रिया तुम्ही कशी केली, याच्यात काय काय केलं तुम्ही थोडक्यात सांगा.
हा, आता इथे ना, म्हणजे इथे या वावरात 30 टेलर शेणखत आणून टाकलं.
बरोबर. हं.
त्याच्यात 30 टेलरला 30 लिटर यज्ञ वापरलं.
बरोबर,
ते गुळात ते एक रात्र भिजत टाकले आणि नंतर जागजागी असे होल घेऊन त्याच्यात ते ओतून दिलं.
बरोबर. त्यात तुम्ही शेण पण घेतलं होतं.
हा. हा, शेणगारा थोडा करून टाकला आणि त्याच्यात ओतून घेतलं.
गार केलं.
2 दिवस ठेवून त्याच्यावर पाणी मारलं.
बरोबर.
पाणी मारलं आणि 20 दिवसांनी 200 गोण्या कोंबड खत आणून त्याला जेसीबीने पलटी मारून दिली.
मिक्स करून दिलं.
हा, आणि मग ते एक महिन्यात तयार झालं.
अच्छा. बरोबर.
हो.
एक महिन्यामध्ये ते तयार झालं.
हा, आणि अतिशय उत्तम तयार झालं. डायरेक्ट शेण आणलं होतं, पण त्याचं डायरेक्ट पावडर ही बाग डायरेक्ट पावडर तयार झाली. डायरेक्ट पावडर.
अशी मोकळ्या पद्धतीची पावडर आपल्याला डायरेक्ट, आणि तो वास पण येणार नाही ना.
हा, डायरेक्ट पावडर तयार होते. हा. हा, वास पण नाही येत.
हं.
बिलकुल कोंबड खताचा पण वास येत नाही आणि शेणखताचा पण वास येत नाही.
बरोबर. तसं कोंबड खत म्हटलं किती माशा वगैरे असं राहत, पण इथं तसं काही प्रकार काही जाणवला नाही.
हा, माशा वगैरे असं काहीच प्रकार नाही तसा. हम्म.
ठीक. मग तुम्ही आता आपण ह्या कन्सेप्ट मध्ये तशा अर्थाने हे फक्त झाकलं म्हणजे मध्यंतरी काहीतरी वातावरण बिघडलं.
हम्म. हा, पाऊस आला होता म्हणून ते झाकलं, कारण पावसात ते ओलं झाल्यावर परत ते टाकता येत नाही ना वावरामध्ये.
हा हा, बाकी झाकण्याची गरज त्याला काही नाही.
हम्म. झाकण्याची गरज नाही, फक्त पावसापासून त्याचं सावध राहिलं लय चांगलं असतं.
बरोबर बरोबर. म्हणजे एक पलटी दिल्यानंतर तुम्हाला त्याच्यामुळे महिनाभरात मिळालं.
हम्म. हा.
आता तुम्ही मागच्या वर्षी पण शेणखत कुजवलं होतं, या वर्षी पण तुम्ही शेणखत, तर मागच्या वर्षी कोणत्या पिकांना वापरलं होतं, त्याचे काय तुमचे अनुभव आहे आणि ह्या वर्षी कोणत्या पिकाला वापरलं आणि तुम्हाला काय अनुभव आहे?
हो. हा. हा, मागच्या वर्षी मी काही डाळिंबाला वापरलं, काही कांद्याला वापरलं, काही ऊसाला वापरलं.
हं. बरोबर.
म्हणजे कोणतं मी जे पीक करील, काही घासाला वापरलं, गिन्नी गवताला वापरलं, कशाला टाका तुम्ही, त्याचे रिझल्ट एकच नंबर आहे.
हा, एकच नंबर.
हा.
तिथं तुम्हाला अशी पांढरी मुळी वगैरे चांगली वाढलेली दिसत, चांगली अपटेक झालेली पिकामध्ये टवटवीत असतो, उत्पादकता वाढते आणि रोग कीट प्रतिकारक क्षमता पण मालाची कमी राहील, म्हणजे तिथं रोग कीट जास्त येत नाही त्याच्यात.
हा, पांढरी मुळी वाटते आणि माल असा टवटवीत असतो. हा. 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 हा, नाही.
बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही हे शेणखत कुजवलं.
हम्म.
आता तुमचे ते शेणखत जे वापरलं होतं तुम्ही, त्याचे मला वाटतं कांदे काढण्याचा पण प्रोग्राम सध्या चालू आहे त्याच्यानंतर.
हा, चालू आहे. हा, ते पण दाखवू शकतो तुम्हाला.
हा, त्याच्यामध्ये आपण अच्छा, हा, या ऊसाला पण वापरलेलं आहे.
ते ऊसाला पण टाकलं होतं, ऊसात 7 महिन्याचा ऊस आहे. हा, पडला डायरेक्ट, एवढा वाढलाय तो.
अच्छा अच्छा.
हा.
हा, तर तो ऊसाचा पण आपलं शेणखत एकातच.
या ऊसाला दोनदा डोस, दोन डोस करेल या खताचे. हो.
अरे वा, व्हेरी गुड. आणि आता जे आहे तर याच्यातलं नवीन याच्यात तुम्ही आता कशाला वापरा
आता नवीन आता सध्या वापरा म्हणजे खाली ऊस आहे ना, तर ऊसाला वापरले आता सध्या.
वापरायची सुरुवात करायची? बरोबर बरोबर.
ते काय 4 दिवस झाले त्याची सरी फोडून घेतली ऊसाची.
आत्ता जस्ट वापरलं त्याच्यामध्ये.
हा, जस्ट वापरले.
आणि ते किती क्षेत्र आहे, किती वापरलं ते?
ते 2 एकर क्षेत्र आहे.
हा.
2 एकर क्षेत्राला मी किती 150 गोण्या टाकले.
अच्छा, 150 गोण्या त्याच्यामध्ये वापरलं.
हम्म. ऊसाला. हा, ते काय 3-3 टोकऱ्या एका गुणीत बसतात.
अच्छा, बरोबर. हा,
म्हणजे ऍक्च्युली ते किती 25 एक किलो होते एका गुणीत.
2500 किलो एका गोणीमध्ये अशा तुम्ही 150 गोण्या वापरल्या त्याच्यामध्ये.
हा. 150 गोण्या टाकल्या. नाही तर तसं जर शेणखत टाकायचं असेल तर 3-4 टेलर टाकावं लागलं. ते एक टेलर मध्येच काम झालं ना आपलं.
बरोबर बरोबर. हा, आणि शिवाय ते त्यांनी तोटे झाले असते, हे लगेच लागू होत त्याच्यामध्ये ते आणखी.
हा, तोटे झाला, पण याचे रिझल्ट पण चांगले ना. हा.
आणि विशेष म्हणजे मला एक सांगा, बऱ्याचदा काय होतं की शेणखताच्या बाबतीत आपण जे पाहतो शेतकऱ्यांच्या ज्या समस्या की मजूर जे आहे ना ते शेणखत असं ढेप राहत्या, हिरवं राहतं, गरम असतं आणि ते उष्णता असते त्याच्यामध्ये, त्यामुळे लोक ते उचलायला मजूर तयार नाही होत.
हम्म. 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 हा, तयार होत नाही.
असं तुम्हाला याच्या बाबतीत कुजल्यावर काही जाणवतं?
नाही नाही नाही, ये डायरेक्ट मजूर तर म्हणते भराले तुम्ही असं आहे.
<laughs> बरोबर.
आणि याच्यात काही शेण काही काही राहतच नाही ना.
हा बरोबर.
हा, डायरेक्ट मोकळं सगळं असं. हा, मोकळं आहे फक्त.
मोकळं राहतो आणि टाकायला बी असं एकदम गांडूळ मोकळं टाकता येतं, ते ढेप ढेप पडत नाही, त्यामुळे एकसारखं सगळीकडे पसरवणं शक्य होतं.
हा, गांडूळ खतासारखंच तयार होते.
बरोबर.
हम्म.
तर तो एक विषय. आता आपण याच्या 3-4 गोष्टी पाहतो ना शेतकऱ्यांना, तर त्याच्यामध्ये एक म्हणजे मजूर हाताळायला तयार होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते शेणखताचे तोटे आहेत हा पार्ट आहे, पण कष्टाकडे गेलं तर मजूर हाताळायला त्याला तयार होत नाही, एकसारखं ते पसरवत होत नाही, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये इतर ज्या काही पद्धती आहेत त्याच्यामध्ये काय आहे की खूप सारे कष्ट आहेत आणि ते कुजण्यासाठी पण खूप सारा कालावधी लागतो, 4-4 6-6 महिने लागतात, त्याच्यामुळे लोक करायला तयार होत नाही याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
पण ही प्रक्रिया तुम्हाला अशी कशी वाटते, म्हणजे
नाही नाही, ही प्रक्रिया मस्त आहे ना, सोपी आहे.
एकदम सोपी आहे वापरायला? हा, ज्या अर्थी तुम्ही 40-40 ट्रॉल्या कुजवताय आणि मग वर्षभर तुमच्या शेतीमध्ये चालतं तुम्हाला.
हां. हा. हा, मी मागच्या वर्षी किती 15-20 टेलर केले होते, म्हणून आपण ट्राय घेऊन बघू ना.
हा, बरोबर बरोबर.
पण त्याचे अतिशय चांगले रिझल्ट आल्यामुळे मी डायरेक्ट 30-30 टेलर 35 टेलर ते बनवलं शेड.
ते बनवलं हे सगळं.
हा.
अच्छा, बरोबर.
हम्म.
आता तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता हा जो उपक्रम आहे महाराष्ट्रामध्ये जर एकंदरीत विचार केला आपण पाहतो खूप मोठ्या प्रमाणात कच्चं शेणखत शेतकरी वापरतो आणि आपण हा जो यज्ञ अभियानाचा संकल्प केला याच्यामागचा मुख्य उद्देश काय आहे की शेतकऱ्यांनी ऍटलिस्ट शेणखत जरी कुजून शेतामध्ये गेलं आणि त्याच्यानंतर ते शेतकऱ्याला जो मिळणारा शेणखत कच्च्या शेणखतामुळे तोटा आहे तो होणार नाही आणि कुजलेलं शेणखत शेतात गेल्यामुळं त्यांना होणारा जो फायदा हा बोनस आहे, बरोबर आहे की?
हम्म. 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 बोनस आहे. हम्म.
मग त्याच्यामुळं आपण हे शेतकऱ्यांना असं सांगतो की तुम्ही शेतकऱ्यांनी करा.
हम्म.
आणि मजुरीचा जो खर्च आहे, मला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की शेणखताचं नुसतं कच्चं शेणखत पांगवण्यासाठी विषय झाला, म्हणजे ते पांगवायचा खर्च 1000 रुपये ट्रॉली आणि हा त्याच्या निम्मा सुद्धा नाही कुजवायचा खर्च.
हम्म. नाही नाही,
जेवढ्या कमी खर्चाने करायचं तेवढ्या उत्तम खर्च जर असेल तुम्हाला मार्केटमध्ये सेंद्रिय खतं पण आणायची काय आवश्यकता नाही.
आवश्यक नाही, गरजच नाही.
बरोबर आहे, बरोबर.
याच्यामुळं माझं जे केमिकल खत वापरतो ना आपण, त्याची डायरेक्ट निम्म्यावर चालू मी फक्त निम्मच वापरतो ना.
हा, अच्छा, तुम्ही निम्मा खर्च करता म्हणजे तुमचा मोठा खर्च कमी झाला
हा, कमी झाला. हे जास्त वापरायचं ते कमी वापरायचं ना, गरज नाही.
आणि सेंद्रिय खत सुद्धा आणायची गरज नाही, जे आहे ते आपण कुजवलं हे सोनं आहे ना.
हा हा, मग हेच सोनं ना.
बरोबर. हा
मी सर्व शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की तुम्ही आपण जेव्हा शेणखत टाकतो तेव्हा ओले शेणखत वावरात नेऊन टाकतो, मग त्याच्यामुळं काय होतं, आपल्या जमिनीला बुरशी लागते.
हा,
मग इथून मग आपलं तेच झालंय.
बरोबर बरोबर.
हां, पण हे जेव्हापासून टाकतोय मी तेव्हापासून मी खुश आहे आणि याच्यावर पूर्ण विश्वास आहे माझा.
हा, बरोबर
आणि सर्व शेतकऱ्यांनी हे करायला पाहिजे.
बरोबर.
हां, जर कुणाला शंका असेल तर हां नंबर पण सांगतो.
तुमचा नंबर सांगा तुम्हाला.
आणि माझ्याकडे मी फ्री ऑफ कॉस्ट एक गोण देतो तुम्हाला वापरायला.
बरोबर
कधी पण या, किती शेतकरी येऊ द्या, मी 100 शेतकरी आले तरी 100 गोण्या देऊ शकतो.
बरोबर
फक्त वापरा तुम्ही, ट्रायल घ्या आणि मग परत तुम्ही ते तयार करा.
बरोबर बरोबर.
प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे ते.
तुमचा नंबर शेअर करा मी शेतकरी.
हा, माझा नंबर 8605994099. मला कधी पण कॉल करा, या माझ्याकडून एक गोण घेऊन जा, तुम्ही ते एक गुंठ्याला वापरा, तुम्हाला रिझल्ट आले तरच करा ते.
बरोबर, व्हेरी गुड.
बरोबर आहे की नाही?
तुम्ही हा सेवेचा पार्ट आहे महत्वाचं, म्हणजे एवढं एक एक 200 शेतकऱ्यांना वाटलं का सोपं नाही असं.
हां हां हां, मी आता 10-15 शेतकऱ्यांना दिलेत पण.
अरे वा, <laughs> very good very very good very good very good.
हा, वापरा तुम्ही, result आला तर बनवा. हां,
चला, अभिनंदन, thank you.
नमस्कार. Okay. हां, आता हा 265 ऊस आहे आणि हा झालाय कंप्लीट 7 महिन्याचा.
बरोबर बरोबर
हां, तरी याला 14 ते 15 कांडे आले आणि याची साईज पण बघा,
व्हेरी गुड.
हो.
7 महिन्यातच ही परिस्थिती आहे.
हा, 7 महिन्यात 14-15 कांदे झाले.
बरोबर.
अतिशय उत्तम रिझल्ट.
बरोबर. साईज पण चांगली आहे ऊसाची.
हा, साईज पण चांगली आहे ऊसाची.
बरोबर. आता याला कधी कधी टाकलं होतं तुम्ही हे जे आहे आपलं जे शेणखत कुजलेलं शेणखत?
हे जेव्हा आपण ऊस लागवड केली तेव्हा 15 दिवसांनी एकदा टाकलं आणि परत नंतर सरी फोडायच्या वेळेस एकदा टाकलं आणि परत सरी फोडायच्या वेळेस एकदा टाकलं.
हं, हं. बरोबर.
ते काही जास्त टाकलं नाही.
अच्छा. हां.
हां, एकरी 40-50 40-50 बॅगा टाकल्या, जास्त नाही टाकल्या काही.
असं बॅग हां, हां.
हां हां, यज्ञ आपण जे यज्ञ कल्चर टाकले ना त्याचे कांदे बघा, शायनिंग डबल पत्ती माल आहे.
बरोबर. बरोबर. हां.
क्वालिटी बघा तुम्ही.
बरोबर. तुम्ही मला आता बोलता बोलता काहीतरी म्हटलं होतं की ह्या परिसरामध्ये असा कांदा जवळजवळ नाही आहे सध्या परिसरात.
हां हां हां, आणि हा लेवल केलेला वावर आहे. पहिल्याच वर्षी एवढा भारी कांदा आला याच्यात.
हां, म्हणजे शेत लेवल केलं आणि लगेच कांदे लागवड केली.
हां हां, मला वाटत नव्हतं कांदे एवढे भारी येतील म्हणून याच्यात.
अच्छा. हां.
हां, एवढी क्वालिटी जमल.
बरोबर.
कलर पण याचा मस्त कलर आहे
बरोबर.
आणि शिवाय डबल पत्ती माल आहे.
डबल पत्ती, डबल पत्ती कांदा एकदम.
तेव्हा डबल पत्ती माल आहे.
बरोबर.